कल्पना करा, तुम्ही एका मल्टीबॅगर स्टॉकला लवकर हेरले. IRFCने फक्त 18 महिन्यात 600 टक्क्यांची वाढ दिली आणि गुंतवणूकदारांना असं वाटायला लागलं की ते चांगल्या वेगाने नफ्याच्या ट्रॅकवर जात आहेत. पण मग ब्रेक चांगलाच मजबूत लागला आणि हा स्टॉक त्याच्या ऑल टाइम हायपासनं 47% खाली आला. आणि फक्त हाच स्टॉक नव्हे, तर IRCTC, IRCON, Titagarh wagon आणि RVNL हे सर्वच त्यांच्या ऑल टाइम हायपासनं 35 ते 50% खालती आले. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वपूर्ण प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं की IRFCची टॉपलाईन ही भारतीय रेल्वेच्या मोठ्या विस्ताराच्या घोषणांनंतर सुद्धा का बरं थांबली आहे? IRFC मध्ये काय चुकीचे घडत आहे आणि IRFC साठी पुढील ग्रोथ ड्रायव्हर काय असू शकेल? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण घेणार आहोतच, पण त्याआधी IRFCचा इतिहास एका वेगळ्याच पद्धतीने बघून घेऊयात. 1980च्या दशकात भारतीय रेल्वे एका महत्त्वाच्या टप्प्यावर उभी होती. नेटवर्क मोठे होते, स्वप्नही मोठी होती, पण निधी मात्र मर्यादित होता. देशातील या मोठ्या रेल्वे व्यवस्थेच्या विस्तारासाठी सरकाराला मजबूत आर्थिक पाठबळाची गरज होती आणि म्हणूनच 1986 साली इंडियन रेल्वे Finance कॉर्पोरेशनची स्थापना झाली. 1990 आणि 2000च्या दशकात IRFCची भूमिका वाढतच गेली. आंतरराष्ट्रीय वित्तीय सहाय्य मिळवणे, रेल्वे इलेक्ट्रिफिकेशन आणि मालवाहतूक कॉरिडॉर सारख्या पायाभूत सुविधा उभारण्यात IRFCचा मोठा वाटा होता. मात्र इतक्या महत्त्वाच्या भूमिकेत असूनही ही कंपनी अनेक वर्ष सामान्य लोकांच्या नजरेपासून दूर राहिली. अखेर 2021 मध्ये IPOद्वारे IRFC ही कंपनी समोर आली आणि या IPO मधून सुमारे 4600 कोटी रुपये उभे केले गेले. पण बाजाराने मात्र या IPOला फारसा उत्साह दाखवला नाही. वर्षानुवर्ष सरकारी पाठबळ असूनही आणि सतत नफा कमवत असतानाही IRFCची बाजारात योग्य किंमत लागली नाही. पण नंतर 2023-24 मध्ये रेल्वे शेअर्समध्ये मोठी तेजी आली आणि IRFC अखेर प्रकाश झोतात आली. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? सध्या मजेत दिसतातच आहे. काय भरपूर लोकांनी म्हणजे काय मस्त भरपूर व्हिडिओज बघितलेत बघा. 1-1 लाख, 2-2 लाखच्या वरती व्ह्यूज गेलेले आहेत लेटेस्ट व्हिडिओजचे. व्हिडिओ बघताय मात्र, पण सबस्क्राईब किती कमी जणांनी केलेलं आहे. कशासाठी अहो, फुकट असतं, पटकन सबस्क्राईब करून टाका, बेल आयकन पण प्रेस करा, म्हणजे कधीही मी कुठलाही नवीन व्हिडिओ जर आपल्या चॅनलवर अपलोड केला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. I hope सबस्क्रिप्शनचं महत्त्व पटलेलं आहे. आता वळूयात आजच्या तीन प्रश्नांकडे. हे तीन प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण उत्तर द्यायचा प्रयत्न करणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न मी तुम्हाला म्हणलं तसं की जरी Budget मध्ये भारतीय रेलच्या विस्ताराच्या मोठमोठ्या घोषणा होत असतील तरी IRFCचे टॉपलाईन वाढत का नाहीये, या प्रश्नाचं आपल्याला पहिलं उत्तर शोधायचं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा मी जेव्हा म्हणते की Budget मध्ये मोठमोठ्या घोषणा झाल्या, त्या खरंच झाल्या का, त्याच्यासाठी हा स्क्रीनशॉट बघा, हा मी घेतलाय प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो PIBच्या वेबसाईटवरून आणि त्याच्यात तुम्हाला दिसेल बघा, 200 नवीन वंदे भारत ट्रेन्स, 100 अमृत भारत ट्रेन्स, 50 नमो भारत, भरपूर वेगळ्या वेगळ्या ट्रेन्सची घोषणा झालेली आहे. हे काय झालं? इंडियन रेल्वेचं एक्सपान्शनच झालं, बरोबर? आणि एवढंच नव्हे तर असं भारतीय रेल्वेचं एम आहे, टार्गेट आहे की आम्हाला जगातलं second highest freight carrying railway बनायचं आहे. सो ह्या सगळ्या गोष्टींसाठी काय लागणार आहे? पैसा. आता पैसा लागणार कारण नवीन ट्रेन्स पण आणायच्या आहेत, नवीन तुम्हाला कपॅसिटी बिल्ड करायची आहे. या सगळ्यासाठी पैसा कुठून येतो? तर तीन गोष्टींमधनं, तीन स्रोतांमधून तुम्हाला पैसा येऊ शकतो. कुठले तीन? सगळ्यात पहिल्यांदा असतो बजेटरी सपोर्ट सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं. म्हणजे Budget मध्ये सांगितलं होतं की भारतीय रेल्वेसाठी एवढे एवढे पैसे आम्ही देत आहोत. मग या Budget मध्ये पण दिले का? दिले ना. कुठे बघा परत, इथे किती क्लिअरली लिहिलंय बघा. युनियन Finance मिनिस्ट्रीनी आणि प्राईम मिनिस्टरनी किती पैसे अलोकेट केले? 2,52,000 करोड रुपये एवढे अलोकेट केलेत इंडियन रेल्वेसाठी 2025-26 या फायनान्शियल इयरसाठी ग्रॉस बजेटरी सपोर्ट म्हणून. ओके, सो थोडक्यात काय, भारतीय म्हणजे Finance म्हणजे इंडियन Finance कडनं, इंडियन Finance म्हणण्यापेक्षा युनियन Finance मिनिस्टरतर्फे आणि प्राईम मिनिस्टरतर्फे थोडक्यात Budget च्या थ्रू आपल्या रेल्वेला 2,52,000 करोड रुपये मिळणार आहेत. पण जर असं असेल की हे पण पैसे कमी पडणार असतील तर कुठून पैसे येणार? उरलेले पैसे कुठून येणार? तर इंटरनल रिसोर्सेसमधनं पण येऊ शकतात. म्हणजे काय, लोक जेव्हा रेल्वेने प्रवास करतात, आपण तिकीट तर काढतो, ते पैसे तर भारतीय रेल्वेचेच आहेत. किंवा जेव्हा मालवाहतूक होते तेव्हा त्याच्यासाठी जो खर्च केला जातो, त्याच्यासाठी जे पैसे दिले जातात ते पण तर इंडियन रेल्वेचे पैसे, रेव्हेन्यूच आहे. सो तिकडनं सुद्धा काही पैसा येऊ शकतो. आणि अल्टिमेटली EBR म्हणून एक असतं. EBR म्हणजे एक्स्ट्रा बजेटरी रिसोर्सेस. हे काय असतं सांगते, जेव्हा रेल्वेला अजून पैशांची गरज असते तेव्हा थोडक्यात ते पैसे बॉरो करू शकतात. थोडक्यात काय, लोन, कर्ज घेऊ शकतात. आता कोणाकडनं कर्ज घेऊ शकते इंडियन रेल्वे? तर तुम्ही इथे जर इतिहासाचं नीट जर बघितलं असेल तर कोणाकडनं? फक्त IRFC कडनं. तर इंडियन रेल्वेज कोणाकडनं कर्ज घेणार आहे? IRFC कडनं. आणि हा पार्ट येतो EBRचा. आता जर असं आपण IRFCच्या दृष्टिकोनातून बघूयात, ओके, सपोज मी IRFC आहे, तर मी इंडियन रेल्वेजला कशा कशासाठी पैसे देते? मी काय फक्त रेल्वेच्या डब्यांसाठीच पैसे देऊ शकते का? रेल्वेचे ट्रॅक्ससाठी देऊ शकते, रेल्वे रुळासाठी देऊ शकते का? रेल्वे स्टेशन बनवायला कशासाठी मी पैसे देऊ शकते? तर वेगवेगळ्या गोष्टींसाठी पैसे देऊ शकते. आता आपण त्यांचा एक AUM म्हणजेच ॲसेट अंडर मॅनेजमेंट म्हणजे काय, किती रुपयांचे कर्ज दिलेले आहेत, त्याचा आपण एक जरा ब्रेकअप बघून घेऊया. त्याच्यासाठी हे बघा, जवळजवळ 46% हे इन्फ्रास्ट्रक्चर ॲसेटसाठी दिलेले आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर ॲसेटसाठी म्हणजे काय, मी म्हटलं असं रूळ बनवण्यासाठी, ब्रिज बनवण्यासाठी, रेल्वे स्टेशन बनवण्यासाठी, रेल्वेचे सिग्नल सिस्टीम बनवण्यासाठी हे जे पैसे दिले गेले ते हे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर ॲसेट्समध्ये येतात. ओके, हे कोणी पैसे दिलेत? IRFCने दिलेत. कोणाला दिलेत? इंडियन रेल्वेजला दिलेत. इथपर्यंत ओके.
दुसरं, ते पैसे कशासाठी देत आहेत? जवळजवळ 33% कशासाठी पैसे दिलेले आहेत? तर RS म्हणजे रोलिंग स्टॉकसाठी दिलेले आहेत. म्हणजे काय, कोचेस म्हणा किंवा डबे हो, थोडक्यात रेल्वेचे जे डबे असतात त्याच्यासाठी, इंजिन म्हणा, त्यामुळे डब्यांसाठी, इंजिनसाठी, या सगळ्यांसाठी पैसे जे दिले जातात, लोन दिलं जातं, ते येतं रोलिंग स्टॉक ॲसेट्समध्ये. आणि तिसरं म्हणजे लीज रिसिवेबल्स प्रोजेक्ट ॲसेट्स. आता प्रोजेक्ट ॲसेट म्हणजे काय? सपोज बुलेट ट्रेनसाठी पैसे लागणार आहेत आणि IRFCने बुलेट ट्रेनसाठी पैसे दिले, तर हे झालं त्यांचं प्रोजेक्ट ॲसेट. आणि 1 टक्क्यांच्यापेक्षा आत RVNLला सुद्धा पैसे दिलेत. म्हणजे अशा काही संस्था ज्या मिनिस्ट्री ऑफ रेल्वेच्या अंडर येतात, यांना सुद्धा IRFC loan देऊ शकतं. सो आत्ता मी तुम्हाला जे दाखवलं ते काय आहे? AUM breakup. AUM म्हणजे ॲसेट अंडर मॅनेजमेंटचा ब्रेकअप. थोडक्यात काय, IRFCनी कशा कशासाठी लोन दिलं आहे, कशा कशासाठी कर्ज दिलेलं आहे. हा लेटेस्ट डेटा आहे बाय the way, Q3 FY25चा data आहे. आता तुम्हाला एक थोडी मज्जा कळाली का? IRFC कोणाला लोन देते? फक्त आणि फक्त मिनिस्ट्री ऑफ रेल्वेला. त्यांच्याकडे दुसरं गिऱ्हाईकच नाही आहे. तुम्ही म्हणाल का बरं नाही? अहो, कारण मी मगाशी म्हटलं तसं त्याची स्थापनाच याच्यासाठी झाली होती की IRFCला जेव्हा, म्हणजे इंडियन रेल्वेला जेव्हा पैसे पाहिजेत तेव्हा IRFCने कर्ज द्यायला पाहिजे, कुठल्या तरी संस्थेने कर्ज द्यायला पाहिजे, त्याच्यासाठीच तर IRFCची स्थापना झाली. सो एकमेव क्लायंट, एकमेव गिऱ्हाईक कोण? Ministry of Railways, number 1. Number 2, अजून एक गंमत म्हणजे बुडीत खाते NPA 0 आहे IRFCचं. का? अहो सिम्पल आहे ना, जर मिनिस्ट्री ऑफ रेल्वेनी पैसे नाही दिले त्यांना परत, तर it's as good as गव्हर्नमेंटनेच default केलं. सो हे तर कधी घडायची शक्यता कमी आहे, ना के बराबर आपण म्हणतो तसं. त्याच्यामुळे NPA 0. आणि तिसरं म्हणजे सगळ्यात गंमत तुम्हाला पुढे पण दिसेल, मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवीन, पण या कंपनीला टॅक्स भरायला लागत नाही. त्याच्यामुळे तुम्ही Profit बिफोर टॅक्स बघा, Profit आफ्टर टॅक्स बघा, त्यांचं सेम असणार आहे. कदाचित त्याच्यामागचं कारण असं असू शकेल की शेवटी IRFCकडनं टॅक्स घ्यायचा आणि शिवाय रेल्वे परत रेल्वेसाठीच खर्च करायचा, त्याच्यापेक्षा टॅक्स घ्यायलाच नको. कदाचित हे लॉजिक असू शकेल, पण काय एक्झॅक्ट लॉजिक मला माहीत नाही. बट हा इंटरेस्टिंग फॅक्ट तर आहेच आहे. सो आत्तापर्यंत आपण काय बघितलं? आत्तापर्यंत आपण महत्त्वाची गोष्ट ही बघितली की भारतीय सरकारचं ध्येय तरी आहे की रेल्वेसाठी भरपूर आपण बजेटरी Allocation द्यायचं, भरपूर पैसा खर्च करायचा, जेणेकरून जास्तीत जास्त ट्रेन्स असतील, जास्ती ट्रॅक्स असतील. पण एवढं होऊन सुद्धा IRFCची टॉप लाईन म्हणजे विक्री आकडा, विक्री म्हणजे काय, ह्यांच्यासाठी व्याजाचा आकडा असेल, तो ऑलमोस्ट सेमच आहे का? बघून घेऊयात. इथे जर तुम्ही बघितलं तर 2013 ते 2023 छान विक्रीच्या आकड्यामध्ये वाढ आहे. विक्रीचा आकडा म्हणजे मी म्हटलं असं व्याजाचा आकडा हा खूप छान वाढत चाललेला आहे. पण मार्च 2024मध्ये 26,645 करोड एवढी टॉपलाईन होती आणि TTM म्हणजे ट्रेलिंग 12 मंथ्स लेटेस्ट 12 महिने 26,902, म्हणजे ॲज गुड ॲज ना के बराबर वाढ झालेली आहे. काही वाढच नाही त्यांच्या इंटरेस्टच्या आकड्यात. असं का बरं झालं असेल? Whatswrong with IRFC? कशामुळे त्यांची टॉपलाईन वाढत नाहीये? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण बघणार आहे पुढच्या भागात. तुमच्या पोर्टफोलिओचा रंग यावरून असा असा का असा झाला? अहो, पण तुम्ही एकटे नाही आहात. सध्या असे बरेच लोक आहेत की जे दुःखात आहेत, कारण जरी बाजार 12% घसरला असेल तरी त्यांचे पोर्टफोलिओ त्याहून जास्ती घसरले आहेत. बाजारातील एकच परिस्थिती दोन पूर्णपणे वेगळे परिणाम कसे निर्माण करू शकतात हे आश्चर्यकारकच आहे. बहुतेकांसाठी हा अनिश्चिततेचा काळ आहे, परंतु यशस्वी गुंतवणूकदारांसाठी ही बाजारातील क्लिअरन्स सेल असल्यासारखं आहे. त्यांना माहीत आहे की मार्केट करेक्शन्स हे चांगले स्टॉक सवलतीच्या किमतीत खरेदी करण्याची हीच योग्य वेळ आहे. पण मुख्य म्हणजे असे फंडामेंटली मजबूत स्टॉक ओळखायचे तरी कसे? आणि इथेच माझे स्टॉक मार्केट कोर्सेस महत्त्वाचे ठरतात. माझ्या वेबसाईटवर 2,70,000हून अधिक नोंदणीकृत विद्यार्थी लाँग टर्म इन्व्हेस्टिंगचा खेळ शिकत आहेत. तुम्ही देखील माझ्या प्री रेकॉर्डेड कोर्सेसद्वारे स्वतःला अपस्किल करू शकता, कधीही आणि कुठेही. एवढेच नाही तर व्हॉट्सॲप आणि ईमेल सपोर्ट, सरावासाठी PDF notes आणि थेट माझ्याबरोबर झूमवर प्रश्नोत्तर सत्र हेही तुम्हाला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच नोंदणी करा. आता तुम्हाला माहितीच असेल की Q3 FY25चा त्यांचा डेटा आलेला आहे आणि ज्याच्यात 9 महिन्यांचा डेटा, 9 महिने 31 डिसेंबर 2024, म्हणजे एप्रिल ते 1 एप्रिल 2024 ते 31 डिसेंबर 2024 हा 9 महिन्यांचा डेटा 2024-25 फायनान्शियल इयरचा, त्याची तुलना आपण करणार आहोत 9 मंथ्स एंडेड 2023शी. आणि त्याच्यासाठी हे बघा, तुम्हाला दिसेल तर रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स, मी मगाशी म्हणलं असं व्याजाचा आकडा फक्त 1.27% ग्रोथ आहे, काही वाढच नाही हो. 1.2% वाढ म्हणजे काहीच नाही आहे. Profit बिफोर टॅक्सची वाढ किती आहे? 2.67% आणि Profit आफ्टर टॅक्स सुद्धा 2.67%. Profit बिफोर टॅक्स आणि आफ्टर टॅक्स आकडे सेमच आहेत, कसं काय? असं कसं काय? अहो सांगितलं की आता टॅक्स भरायला नाही लागत, म्हणूनच Profit बिफोर टॅक्स आणि आफ्टर टॅक्सचा आकडा सेम आहे. आलं का लक्षात? बरोबर. आता आपल्याला बघायला पाहिजे की जर भारतीय सरकार किंवा आपण Budget च्या थ्रू रेल्वेसाठी भरपूर मोठं Allocation करत असू तर मग प्रॉब्लेम कुठे येतोय? तर त्याच्या आधी खरंच रेल्वेसाठी बजेटरी Allocation वाढतंय का कमी होतंय हे तरी बघायला पाहिजे. ह्याच्यासाठी मी 6 वर्षांचा डेटा तुमच्या डोळ्यासमोर मांडते, तुम्हालाच लक्षात येईल. म्हणजे 2020-21 पासनं तुम्हाला दिसेल आता 2020-21, 21-22, 22-23 ते 2025-26 एवढा डेटा मी तुमच्यासमोर मांडलाय. आणि बजेटरी Allocation किती लाख करोड हा आकडा आहे, म्हणजे काय पहिला काय बघा 1.6 लाख करोड वरनं 1.1 लाख करोडवर आलं, मग 1.4, मग 2.4 आणि मग शेवटचे 2 वर्ष 2.52 आणि 2.52. पण जर तुम्ही ओव्हरऑल बघितलं तर गेल्या 6 वर्षांमध्ये रेल्वेला मिळणारं बजेटरी Allocation 1.6 लाख करोडवरनं 2.52 लाख करोड एवढं गेलंय. अहो म्हणजे रेल्वेवरती खर्च तर मजबूत होतोय. जर रेल्वेवरती मजबूत खर्च होत असेल तर मग IRFC विक्री वाढ मिळत का नाहीये? त्याच्यासाठी तुम्हाला काय बघायला पाहिजे? Budgetary allocation.
Internal allocation, internal revenue generation नाही. मी तुम्हाला म्हणलं असं EBR बघायला पाहिजे ना. EBR म्हणजे काय? मी तुम्हाला म्हणलं सर, जेवढे पैसे त्यांना अजून पाहिजेत ते ते कर्ज म्हणून घेणार आहेत, ते IRFC कडनं घेणार आहे. सो EBR allocation हे सुद्धा सरकारच ठरवतं. आणि EBR allocation किती आहे बघून घ्या. 1,23,196 करोड रुपये होतं. मी राऊंड ऑफ करते. याच्यावरनं 71,000वर आलो, मग 1,01,000वर आलो, मग 49,000वर आलो आणि शेवटची 2 वर्ष 10,000 आणि 10,000. सो शेवटची दोन्ही वर्ष 10,000 करोड एवढंच EBR allocation आहे. आता तुम्ही बघितलं तर जसं बजेटरी Allocation ट्रिमेंडसली वाढलं होतं 6 वर्षांमध्ये, त्याच्या उलट EBR allocation 1,23,196 करोडवरनं 10,000 करोडवर आलेलं आहे. सो बजेटरी Allocation, EBR ॲलोकेशनच जर कमी झालं तर IRFCसाठी चांगलं का वाईट? वाईट. कारण जर त्यांना कमी कर्ज द्यायचं असेल तर त्यांना व्याजही कमीच मिळणार. आता काय घडलंय बघू. हे बघा, ते 10,000 करोडचं लोन देणार आहेत. असं आपण घटकाभर पकडूयात की पूर्ण 10,000 करोड त्यांनी दिले इंडियन रेल्वेजला. काही आपल्याला अझम्पशन्स करायलाच लागतील. ओके, 10,000 करोड दिले, किती टक्क्यांनी दिले? आपण पकडून चालूयात 8 टक्क्यांनी दिले. सो किती व्याज उत्पन्न होईल? 800 करोड होईल, बरोबर. 2023-24 साली मगाशी मी तुम्हाला दाखवलंय, 23-24चा टॉपलाईनचा आकडा होता 26,645. ओके, सो 26,645 2023-24 आकडा. ह्याच्यात किती आपण ॲड करायचे? 800 करोड ॲड करायचे इंटरेस्टचे. किती झाले बघा, 27,445 करोड. हा काय झाला? एस्टिमेटेड टॉपलाईन 2024-25 साठी, म्हणजे अपेक्षित टॉपलाईन 2025 साठी. आत्ता TTM किती आहे? 26,902 करोड. TTM म्हणजे लेटेस्ट 12 मंथ्स, 26,902 करोड. अरे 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 अरे, 26,902 करोड एवढं जर आत्ता बघितलं तर TTM growth फक्त 0.96%, म्हणजे 1% वाढ पण नाही आहे टॉपलाईनमध्ये. आणि जरी मी असं पकडलं की ठीक आहे 27,445 करोड होईल, तरी ग्रोथ रेट फक्त 3 टक्क्यांचा झाला. 3% टॉपलाईन ग्रोथ म्हणजे काहीच नाही आहे ना, एवढी भारी नाहीच आहे. ओके, मी तुम्हाला म्हणते असं ह्याच्यात आपण काही अझम्पशन्स घेतलेले आहेत, मला मान्य आहे, पण अझम्पशन्स घेतली नाही तर गणित कशी मांडणार ना आपण, बरोबर आहे. सो 3 टक्क्यांची वाढ हा प्रॉब्लेम आहे का? नक्कीच आहे. आता तुम्ही काय म्हणाल, व्याज कधी वाढेल? जास्ती कर्ज दिलं तर वाढेल. जास्ती कर्ज देणे म्हणजेच डिस्बर्समेंट्स करणे म्हणतात. डिस्बर्समेंट्स किती झाल्यात बघून घ्या. 18, 19, 20, 21 किती छान डिस्बर्समेंट्स वाढत होत्या. 22 झपकन खाली आलं, 23 अजून खाली आलं, 24 0 नवीन डिस्बर्समेंट, नवीन कर्जच दिलं नाही 2024 मध्ये. आणि 2025च्या पहिल्या 9 महिन्यांमध्ये, 25च्या पहिल्या 9 महिने म्हणजे 24-25चे सांगते मी, FY25 म्हणजे 2024-25 मधले पहिल्या 9 महिन्यांमध्ये एकही रुपयाची डिस्बर्समेंट नाहीये. अहो, नवीन कर्जच दिली नाही तर जास्ती व्याज कुठून मिळणार? प्रॉब्लेम लक्षात येतोय? Whatswrong? काय गडबड आहे? डिस्बर्समेंट्सही कमी आहेत. अच्छा, असं असेल की मग फायनली त्यांचा जो लोन बुक आहे, टोटल दिलेलं कर्ज AUM, asset under management, त्याचा काय हाल आहे बघा. 2018 ते 2023 पर्यंत छान ग्रोथ दिसेल. 2023 आणि 24 मध्ये ऑलमोस्ट फ्लॅट आहे आणि Q3 FY25ला मात्र हलका डिक्लाइन आहे.
कदाचित थोडं रिपेमेंट पण झालं असेल. सो ऑल इन ऑल तुम्हाला काय लक्षात येत आहे? तीन प्रॉब्लेम्स आहेत. मी म्हणलं असं, एक, टॉपलाईन ग्रोथच बेअरली 2-3% कमी आहे. ती वाढू कधी शकेल? डिस्बर्समेंट जास्त झालं तर. पण डिस्बर्समेंट्स पण नाही आहेत आणि AUM खूप स्टॅग्नेटेड आहे. इनफॅक्ट थोडंसं रिपेमेंट पण झालेलं आहे. तर हे सगळे प्रॉब्लेम्स टॅकल करण्यासाठी मी म्हणते तसं हे तुम्हाला कळतंय, मला कळतंय, मॅनेजमेंटलाही कळत असेल, इन्व्हेस्टर्स जे असतात वेगळे वेगळे ॲनालिस्ट्स त्यांनाही कळत असेल. मग त्यांना हे असे काही प्रश्न विचारले गेले नाही का? तर नक्कीच विचारले गेले. इनफॅक्ट जर तुम्ही हा कॉनकॉलचा एक स्क्रीनशॉट बघितला तर ह्याच्यात विचारलंय अक्षय पाटील यांनी, तेव्हा तुम्ही काय, म्हणजे तुमची टॉपलाईन ग्रोथ एवढी स्टॅग्नेटेड आहे तर तुम्ही त्याच्यासाठी काही करताय का नाही करत आहे? त्याच्यासाठी मॅनेजमेंटने असं उत्तर दिलं की आता आम्ही कर्ज फक्त आणि फक्त रेल्वेच्या बिझनेसेसला न देता अदर दॅन रेल्वे बिझनेसेसला सुद्धा आम्ही देणार आहोत आणि त्याच्यात मार्जिनसुद्धा आत्ता जेवढं आम्हाला मार्जिन मिळतं त्याच्या जवळजवळ 3 पट किंवा 5 पट मार्जिन जास्ती आहे. असं म्हणल्यावर तो ॲनालिस्टही खुश झाला असेल. पण लगेच पुढचा प्रश्न काय पडला? आपण IRFCची स्थापना इंडियन रेल्वेजला लोन देण्यासाठी केली होती, तर मग बाकीच्या ठिकाणी पण ते लोन देऊ शकतात का? आणि एक्झॅक्टली हाच प्रश्न विचारला. त्याच्यावर मॅनेजमेंट म्हणलं की जर रेल्वेशी काही लिंकेजेस पाहिजे, त्याला आपण इंग्रजीत फॉरवर्ड लिंकेज किंवा बॅकवर्ड लिंकेज म्हणतो, थोडक्यात काहीतरी कनेक्शन पाहिजे, तसं असेल तर आम्हाला लोन द्यायला परवानगी आहे. आणि म्हणूनच जर तुम्ही बघितलं तर IRFC म्हणा, REMCL म्हणा, अनेक वेगळ्या वेगळ्या कंपन्यांना त्यांनी लोन आत्ता ऑलरेडी दिलेलं आहे. कोल माइन्ससाठी म्हणा, रिन्युएबल एनर्जी प्रोजेक्टसाठी म्हणा, या अनेक प्रोजेक्टसाठी त्यांनी ऑलरेडी लोन दिलेलं आहे. इनफॅक्ट मॅनेजमेंट सांगते की 2028 सालापर्यंत नॉन रेल्वे फायनान्सिंगसुद्धा आमच्या AUMचा एक मोठा भाग झालेला असेल. सो ऑल इन ऑल आजच्या व्हिडिओमध्ये काय कळालं, पुढं काय? अच्छा, तो तुम्हाला प्रश्न दाखवायचाच विसरला का? बघा बघा इथे हा तिसरा प्रश्न होता. काय तिसरा प्रश्न होता? IRFCसाठी पुढील ग्रोथ ड्रायव्हर काय असू शकतं? काय ग्रोथ ड्रायव्हर असू शकतं? नॉन रेल्वे, जसं मी तुम्हाला म्हणलं नॉन रेल्वे फंडिंग ते खरंच जास्ती करू शकतायत का? हा पुढील ग्रोथ ड्रायव्हर असू शकतं. आणि EBR allocation जर सरकारने वाढवलं तर तो सुद्धा त्यांचा पुढचा ग्रोथ ड्रायव्हर असू शकतो. आजचा व्हिडिओ जरा जास्तीच Fundamental Analysis वाला होता. आवडला का नक्की सांगा. आवडला असेल तर ते काय लाईकचं बटन हाणायचं आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं आहे. शेअर करायला आणि लाईक बटन प्रेस करायला लाजायचं अजिबातच नाही आहे. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.